नमस्कार मंडळी, तर काही लोक कसे असतात ना, ज्यांना फॅट कमी करायचा असतो परंतु खाणं सोडायचं नसतं किंवा जे जिम करतायत, डाएट करतायत त्यांच्यासाठी ना एक उत्तम अशी रेसिपी आहे. चला तर पटकन सुरुवात करूयात. यासाठी काय करायचं आहे, वाटीभर चणे घ्यायचे आहेत, त्यांना रात्रभर भिजवायचं आहे. रात्रभर शक्य नसेल तर साधारण 4 ते 5 तास तरी भिजवावंच लागेल. आता इथे आपण चणे भिजू घातले होते, ते चांगले भिजलेले आहेत. कुकरमध्ये टाकून घेतोय. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं अगदी, आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून आपल्याला कुकरला मीडियम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. जोपर्यंत चणे शिजत आहेत ना तोपर्यंत त्यासाठी लागणारा मसाला तयार करतोय. यासाठी ना 1 चमचाभर आपण लाल तिखट घेतलेला आहे. पाव चमच्याच्या अगदी थोडंसं 1-2 चिमूट इतकंच आपण हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा इथे आपण मीठ घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडासा चाट मसाला घातलेला आहे आणि गरम पाणी टाकून ना व्यवस्थित याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे आणि आपले हरभरे जे आहेत ना तेही चांगले उकडलेले आहेत. सो इथे पॅनमध्ये एक अर्धा चमचा आपण तेल टाकलेलं आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि बारीक कट केलेला अद्रक टाकायची आणि काय होतं, फ्लेवर एकदम चांगला येतो, खमंगपणा येतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लसूणसुद्धा यामध्ये टाकू शकता. आता जे उकडलेले चणे आहेत ना ते आपण त्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं पाणी आहे पण काही हरकत नाही, जेव्हा आपण परतू त्याबरोबर ते सुकून जाईल. आता इथे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे, जे तेल आहे ते व्यवस्थित कोट व्हावं. आता त्यामध्ये जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो त्यामध्ये टाकूयात आणि यालाही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे थोडंसं पाणी दिसतंय, परंतु जसं जसं आपण त्याला परतत जाऊ तसं तसं ते पाणी सुकत जाईल आणि जो मसाला आहे तो व्यवस्थित असा आपल्या हरभऱ्यांना कोट होईल. आता इथे व्यवस्थित पाणी सुकलेलं आहे, मसाला चांगला कोट झालेला आहे आणि आपले हे हरभरे बनवून तयार झालेले आहेत. थोडेसे थंड होऊ द्यायचं आणि नंतर बाकीचे मसाले आपण त्यामध्ये टाकतो. इथे थंड झालेलं आहे. यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर काकडी येथे आपण टाकलेली आहे. बीट असेल किंवा मुळा असतील तर बाकीचे सुद्धा ज्या वेजीज आहेत खाण्यासारख्या त्या आपण त्यामध्ये टाकायच्या आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर, लिंबू पिळलेला आहे आणि या सगळ्याला ना आपण मिक्स करून घ्यायचे. अजिबात बाकी वरून आपल्याला चाट मसाला वगैरे काही टाकायची गरज नाही, कारण आपण जेव्हा तो मसाला तयार केला त्यावेळेसच त्यामध्ये टाकलेला आहे. आणि आपली ही खमंग टेस्टी, चटपटीत आणि हेल्दी अशी चाट बनवून तयार आहे, चना चाट. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल ना प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ऑलचं बटन नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Bye bye.